भारतातल्या अनुसूचित जाती आणि जमातीची एकंदर आजची लोकसंख्या चोवीस कोटी साठ लाख आहे आणि या संबंधात सर्वोच्च न्यायालयात जी केस झाली, Davinder Singh and others versus State of Punjab, या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने क्रिमी लेअर आणि उपवर्गीकरण जातीमध्ये करता येईल या संबंधीचा जो निर्णय दिला तो आम्हाला अमान्य असल्यामुळे आम्ही त्याच्याबद्दल आज ब्रीफ करायला आलेलो आहोत. तर या संबंधात सारनाथ बौद्धविहार आणि सुजाता महिला मंडळाचे पदाधिकारी आलेले आहेत. तर हे जे पदाधिकारी आम्ही आणि हे सगळे, तर Pragya Gaikwad, Missus Surekha Bansode, Missus Jayashree Ambade, Missus Nivedita Ramteke, मी स्वतः कुलदीप रामटेके, आपले कार्याध्यक्ष अभिमन्यू साबळे आणि सचिव श्रीयुत रामराव बनसोडे. तर आम्ही या संदर्भात माहिती देतो की एस सी एस टी समुदायांना आरक्षण जे मिळते त्यातला विशेष करून अनुसूचित जातीच्या समुदायाला जे आरक्षण मिळते ते अनटचेबिलिटी म्हणजे अस्पृश्यतेच्या आधारे मिळते, कारण त्यांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीपासून वंचित ठेवले गेले म्हणून त्यांना आरक्षण मिळते. आणि ही महत्त्वाची बाब सर्वोच्च न्यायालयाने आपल्या पाचशे पाचशे पासष्ट पानात कुठेही एक्सप्लेन केली नाही आणि त्याउलट त्यांनी क्रिमी लेअर लावता येईल असा निर्णय दिला. त्याबद्दल त्यांनी युक्तिवाद करताना म्हटलेलं आहे की I A S I P S झाल्यावर मागास घटकांवर जे अन्याय होतात ते शिथिल होतात, ही बरोबर नाही आहे. त्याचं कारण असं आहे की कित्येक राज्यामध्ये I A S किंवा I P एसचं लग्न झालं तर त्या लग्नात त्यांना घोडीवर चढायची परवानगी नसते. लग्नामध्ये त्यांना आपल्या महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोलीस प्रोटेक्शन खाली लग्न करावे लागतं. अशा परिस्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक आकडेवारी जर गोळा केली असती आणि आजची परिस्थिती गोळा केली असती तर त्यांच्याकडून हा निर्णय देण्यात आलेला नसता. उदाहरणार्थ आज अनुसूचित जमातीचे पन्नास टक्के लोक बिलो पॉवर्टी लाईन आहेत आणि अनुसूचित जातीचे तेहतीस टक्के लोक बिलो पॉवर्टी लाईन आहेत, म्हणजे गरिबी रेषेच्या खाली.
तर त्यांना गरिबी रेषेच्या वर आणून नंतर मग आर्थिक आरक्षणाच्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. पण त्या सर्वोच्च न्यायालयाने इथं डिस्कशन किंवा हा निर्णय देताना त्या बाबी लक्षात घेतलेल्या आहेत. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्रात चौदा लाख पन्नास हजार पदं मंजूर आहेत, त्यापैकी एक लाख पदं रिक्त आहेत, ते अगोदर भरावं आणि मग नंतर बाकीच्या गोष्टीचा विचार करावा. तसेच देशातील रिक्त पदे भरावे. रिक्त पदं न भरता हे लोक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोकांना काम देतात आणि त्यांना हे आर्टिकल थ्री झिरो नाईनचं उल्लंघन आहे आणि सिक्स्टीन फोरचे उल्लंघन. या बाबतीत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर किंवा हे जे लेटरल एंट्री करतात ते Article three zero nine of कॉन्स्टिट्यूशनचं उल्लंघन. तर या बाबतीत आमची मागणी अशी आहे की आरक्षणाच्या धोरणाला कुठेही आव्हान देता येऊ नये यासाठी भारतीय संविधानाच्या शेड्यूल नाईन म्हणजे अनुसूची नऊमध्ये हे प्रोटेक्ट करण्यात यावं, प्रायव्हेट क्षेत्रात आरक्षण देण्यात यावं आणि या बाबतीत जे S C S T commission आहेत किंवा मागासवर्गीयाच्या संघटना आहेत त्यांचे ओपिनियन घेण्यात यावे. तर या बाबतीत आम्ही रिव्ह्यू पिटिशन दाखल नाही करणार, कारण आम्हाला असं वाटते की जनतेच्या दरबारातच हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो.
सर, आपण असं बघता की जे नेहमी एस सी एस टीवाल्यांचे म्हणजे जागा रिक्त असूनसुद्धा त्यांना तिथे जागा मिळत नाहीत. मग तुम्ही काय असं सरकारला सांगणार आहात त्याबद्दल?
आमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला कमीत कमी आम्ही आमच्या संघटनेतर्फे, म्हणजे ही नाही बानाई संघटनेतर्फे कमीत कमी दहा ते बारा पत्र लिहिलेले आहेत आणि मी स्वतः सर्वोच्च न्यायालयात उपस्थित राहिलेलो आहे, नंतर महाराष्ट्र शासनाच्या जी ए डीमध्ये उपस्थित राहिलेलो आहे. एक नाराजी व्यक्त करतो की महाराष्ट्र सरकार रिक्त पदं भरण्याबाबत आवश्यक हालचाल तर काही करत नाही. तेव्हा आता येत्या दोन दिवसात आम्ही मंत्रालयात उपस्थित राहणार आणि त्यांना सांगणार की हे रिक्त पदं भरणं तुमची संविधानिक जबाबदारी आहे. ते नाही केलं त्यांनी तर मग आम्ही आंदोलन.
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आपल्याला मान्य आहे, तरी पण आपण त्याविरोधात याचिका द दाखल का करणार नाही आहेत?
आमचा असा अनुभव आहे की रिव्ह्यू याचिका दाखल केल्यावर कोणीही जिंकत नाही, असा जुना वीस वर्षाचा सर्वोच्च न्यायालयाचा अनुभव आहे. आणि जेव्हा आम्ही दाखल करून जेव्हा हरतो आम्ही, कारण कोणतेही जज कबूल करत नाही की निर्णय देताना माझं काही चुकलेलं आहे, आणि ह्या केसमध्ये तर शक्यता नाही आहे.
तर जेव्हा आम्ही हरतो तेव्हा आमचा समाजही हरतो. ही भविष्यकालीन प्रतिकूल परिस्थिती जी होणार आहे आपल्या समाजावर, ते टाळण्यासाठी आम्ही रिव्ह्यूसाठी न्यायालयात जातो.
एस सी एस टीवाले जे मतदार असतात, तर निवडणुकीच्या टायमाला त्यांचा वे फक्त मतदान मतदार म्हणून त्यांचा विचार केला जातो, परंतु जेव्हा त्यांना आरक्षण दे देण्यात येतं तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. ह्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे डिस्क्रिमिनेशन आहे, भेदभाव. त्यामुळे तुमच्या माध्यमातून एस सी एस टी समुदायाला, जे भारतात चोवीस कोटी साठ लाखाच्या वर आहेत, त्यांना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही फक्त मतदार होऊ नका, तर भारतीय घटनेने तुम्हाला दिलेले जे अधिकार आहेत तेही त्या राजकीय लोकांकडून प्राप्त करून घ्या आणि ब्लाइंडली कोणाला मतदान करू नका. जे तुमच्या हक्काचे संरक्षण करेल त्यांनाच तुम्ही मतदान करा.
संघटनेच्या मार्फत पुढचं पाऊल काय असणार आहे की जेणेकरून एस सी एस टीवाल्यांना न्याय मिळेल?
सध्या तरी आम्ही आपल्या एस सी एस टीचे लोकांचं प्रबोधन करत आहोत. दुसऱ्या स्टेजला आम्ही त्यांचं प्रबोधन झाल्यावर मग नंतर त्यांच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू आणि सध्या तरी आम्ही महाराष्ट्रापुरती ठरवणार आहोत.
सर, नेहमी असं बघितलं जातं की एस सी एस टीमध्ये जो शिकलेला गट व वर्ग आहे तोही दुर्लक्षित राहतो आणि जे अशिक्षित आहेत तेही दुर्लक्षित राहतात. मग जे अशिक्षित जो गट आहे त्यांच्यासाठी तुम्ही संघटनेमार्फत काही म्हणजे हे करणार आहात का, सो सोयीसुविधा करणार की जेणेकरून त्यांनासुद्धा जे शिक्षित गट आहेत त्यांच्याप्रमाणे समाजामध्ये वावरू शकतात ते?
याला आमच्या भाषेत डबल इनजस्टिस म्हणतो आपण. एक तर म्हणजे एक खरी गोष्ट आहे की अशिक्षित लोकांकडे म्हणजे सरकारचेही लक्ष नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्यापैकी जे लोक शिकलेले आहेत, तर हे कबूल करायला काही अडचण नाही की बरेच लोक आपली जबाबदारी पार पाडतात. उदाहरणार्थ टॅलेंटेड बट पुअर स्टुडंटला शिकवणे. आता मी स्वतः आमच्या सहकार्यासोबत टॅलेंट टॅलेंटेड आणि जिनियस लोकांचे आम्ही वर्ग घेतो, पण मला असं वाटतं हे पुरेसे नाही आहे. तर यासाठी ना जे अशिक्षित बांधव आहेत त्याबद्दल बाबासाहेबांनी एक मार्गदर्शन केलं होतं. ते म्हणायचे की तुमच्यात जर तळमळ, कळकळ आणि आपुलकी असली तर जे लोक खेड्यात राहतात, जे लोक गरीब आहेत, जे बांधव शिक्षित नाहीत, त्यांना तुम्ही आपला वेळ, आपला टॅलेंट म्हणजे ज्ञान आणि आपल्या कमाईतला काही हिस्सा दिला तर त्याप्रमाणे त्यांचं भविष्य चांगलं होऊ शकते. या दृष्टीनं विविध संघटना काम करतात ना. आमची संघटना सारनाथ आणि सुजाता महिला मंडळ काम करत आहे.
अ, स- अ, सारनाथ संघटना आणि सुजाता महिला मंडळाच्या माध्यमातून तुम्ही ज- जनतेला काय आवाहन कराल?
विशेष करून जे आरक्षणाचा ज्यांना लाभ मिळतो अशा विमुक्त जाती, भटक्या जमाती, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय यांनी एकत्रित या संघटित व्हावं. कारण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसा आहे की राजकीय जोपर्यंत आपण प्रबळ होत नाही राजकीय दृष्ट्या तोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जर एकत्रित आले तरच न्याय मिळणं शक्य आहे. कारण अशा गोष्टी न्यायालय सॉल्व्ह नाही करत, हे जनतेलाच सॉल्व्ह करावं लागतं.
सर, इतके एस सी एस टीचे न नेते जे आहेत ते उच्च पदावर असूनसुद्धा एस सी एस टीचे जे लोक आहेत ते म म्हणजे दुर्लक्षित राहिले आहेत. मग त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहात का?
मी माझा एक अनुभव सांगतो. न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये मागासवर्गीयांसाठी काही तरतूद नाही म्हणून आम्ही पाचशेच्या वर खासदारांना आणि विशेष करून एस सी एस टीच्या खासदारांना पत्र दिले. त्यांनी साधी एक्नॉलेजमेंट म्हणजे रिसिप्ट सुद्धा दिलेली नाही. तर आमचा असा अनुभव आहे की जे ज्या ज्या पार्टीचे असतात खासदार किंवा आमदार ते त्या पार्टीसाठी काम करतात, समाजासाठी नाही. आता या आंदोलनात आम्ही बघत आहोत की महाराष्ट्राचे जे मागासवर्गीय नेते आहेत त्यांनी कोणतीही भूमिका म्हणजे मांडलेली नाही आहे. फक्त विरोध करून उपयोग नाही आहे, तर त्यासाठी जर प्रॉब्लेम आहे तर त्याचं सोल्युशनही द्यावं लागतं.